आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सागर बंगल्यावर दाखल झालेले आहेत. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात फडणवीसांसोबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सागर बंगल्यावर दाखल झालेले आहेत. शपथविधी झाला आणि शपथविधीनंतर आजच जो शपथविधी झाला त्या शपथविधीनंतर घडामोडींना सुद्धा वेग आला असं पाहायला मिळत आहे. मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची माहिती आणि चंद्रशेखर बावनकुळे आणि फडणवीस यांच्यामध्ये काय चर्चा होते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर ही मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातली चर्चा बरीच महत्त्वाची आहे आणि या बैठकीला बरंच महत्त्व सुद्धा प्राप्त होत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सागर बंगल्यावर नुकतेच दाखल झालेले आहेत आणि त्यावेळची ही दृश्य आणि मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत ते चर्चा करतील असंही कळतंय. त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये कुणाकुणाला स्थान मिळणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी वैभव आपल्यासोबत आहेत. वैभव, घडामोडींना वेग आलेला दिसतोय, काय हालचाली दिसतायत? फडणवीस यांना भेटण्यासाठी बावनकुळे सागर बंगल्यावर दाखल झाल्याचं कळतंय.
अगदी बरोबर आहे. आताच बावनकुळे हे सागर बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. कारण विषय असा आहे की राहुल नार्वेकरांचं नाव हे विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी चर्चेत आहे आणि त्यासाठी त्या विषयावरती सुद्धा ही चर्चा होण्याची लक्षणे, त्याचबरोबर हिवाळी अधिवेशन जे Nagpur ला होणार आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे असं बोललं जाते.
निश्चित ही बैठक आता सुरू झाली आहे का वैभव?
सागर बंगल्यावर पोहोचलेले आहेत.
निश्चित, धन्यवाद धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.